शेतकरी बांधवांनो, वरखेडीच्या बाजारामध्ये चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी छोटू शेठ आलेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी क्वालिटीचे गोरे आलेले आहेत त्यांनी विक्रीसाठी. पाहू शकता, या ठिकाणी आलेले आहेत आपण.
दोनच दात आहे, दोन दात. टांगेला गाड्याला चालू आहे.
शेठ नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार नमस्कार. सात आणले फक्त, सात.
फक्त 7 आणलेले आहेत.
हो, देऊन टाकायचे आज.
बरोबर, आज 100% व्यवहार होणार आहे.
हा 25,000चा फक्त.
7 आणलेले मित्रांनो. फक्त 25,000चा आहे का?
25,000चा, हा 35,000चा.
हा 35चा, तो 25चा, दोन दाती आहे.
हा दोन दाती आहे. हा 25,000चा आधा दे.
बरोबर, 41ला द्यायची का?
आणि जोडी 41ला द्यायची. 30ला 31ला मागता मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर, मागू द्या 100%.
हा अजून तिकडे 3 वासरे आहे.
अजून 3 आहे का? 7 आणलेले आहेत आपण आज वरखेडीच्या बाजारामध्ये आपल्याला द्यायचे ते
हा हे देणार जमून 7 वासरे आणलेले. द्या नोट द्या, चला. द्यायचे म्हणजे काय, आपण ठेवत नाही हो.
100%.
हा विकून पस्तावायचं. चला बोला, द्या नोट द्या.
गाडी जाऊ द्या.
बोला बोला ना, द्या ना इकडे, द्या ना. राहू दे ना इथं, राहू दे ना, उभे उभे राहू दे. उभे. बोला, चला द्या नोट द्या. तशी दोन दात करतोय. चार नाही, चार नाही, एक पाळणा दोन होतोय, दोन होतोय, दोन. बर बोला बरं. 31,000 बोललो दादा, बोला बरं.
बोला मागा ना हो तुम्ही मग.
मागा ना, नाव सांगा ना तुमचं.
नाव काय दादा आपलं?
बोल ना, भाषा बोला, नाव ठेवा ना,
तुमचं नाव सांगा ना, नाव सांगा ना इकडे पैलवान.
नाव सांगा आपलं.
नाव सांगा ना.
निलेश डाबरने. निलेश, पूर्ण नाव
राहणार कुठले?
हा
सांगा.
डांबुर्णीचे.
डांबोरी पिपरी का?
निलेश दादा डांबोर्णी.
हो हो,
बर बोला बरं.
मग का तुमचे तुम्ही जोकर आहे बोललोय. बोल ये ना पुढे, ये ना.
या पुढे या. कोण आहे घेणार, कोण आहे? हा बरं बोला बरं बोला.
बोल बोल, मागे लपू नको, जाऊ पुढे.
हा 14,000 मागणी झाली.
हा
14,000ला मागताय ते.
मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो दादा.
मागू द्या, मागू द्या, तोच घेतो.
14ला आणि 15 नका मागू, जर घ्यायचा असेल मी एकच शब्द बोलतो तुम्हाला, एकच शब्द व्यवहार करायचा म्हणून शेवट फायनल 21,000 रुपये घ्यायचे. ते 31 आणि 30 कोटी आहे सगळे, आपल्याला मनापासून द्यायचं आहे म्हणून. हा नाही नाही, ह्या मागताय ते. जोडी घेतली तर 41 ला आहे.
काय खावरा लागते.
कोणी सांगायचं सर इकडं? फक्त 41,000 रुपये किंमत आहे दोघं वासरांची.
फक्त 41,000 रुपये किंमत आहे.
हे जे 36,000 रुपये, 36, फक्त 36,000, 36,000, 36. बोला, द्या नोट द्या. तुम्हाला माहिती आहे ना, आपण जास्त सांगत नाही. मग आता 20,000चं वासरू आहे का हे? अहो 35 नाही 36 बोललो, 36. हा हा, अहो तुम्हाला माहिती आहे, तुम्ही व्यवहार केलेला आहे माझ्यासोबत. आपण आकडा कसा सांगतो, बरं आकडा कसा सांगतो हे सांगा. आणि मग 30 आणि 31 माझा खरेदी पण नाही येतो. 36,000 फायनल. हो माझा शब्द तो राहतो.
हे बघा, इकडे या बाबा, इकडे या.
हो,
हे बघा, हे दोघं 45,000चे फक्त.
फक्त 45,000चे
45,000चे दोन दोन जाते जोडी 45ला.
जोडी. स्वस्त आहे ना हो एकदम शेठ.
हा बघा, हा एक आहे, हा फक्त 26,000चा आहे मद्रासी, फक्त 26,000.
हा, फक्त 26,000चा आहे.
आणि हा 25,000चा आहे, फक्त 25,000 रुपये.
बरोबर मित्रांनो, हा 25चा आहे बाजूचा. बरोबर मित्रांनो, एकदम क्वालिटी आणि स्वस्त आहे एकदम.
आणि हा 26,000चा आहे.
बरोबर.
45, 25, 26, 41.
हो, 41.
हा, आणि तो एक 36,000चा आहे मोरा, दोन दात.
बरोबर, मोठा. बरोबर.
याचा 6-7 वाजता आणलेले आहे आपण.
हो,
याचे सांगायला आपण सांगतो 41, 45, पण आज 26ला द्यायचं आहे फायनल.
41, 45. बरोबर.
चला, कोण घेणार? द्या नोट द्या.
द्या मागा ना द्या ना.
चला या नोट या. हे त्याला किती 28ला मागताय?
बरोबर,
हा, 28ला 30ला आणि 31ला घ्यायला पण नाही घे.
घ्यायला पण नाही आपल्याला.
फक्त आपल्या जवळचे बोनी करायची आहे म्हणून फायनल आपण यायचे सांगतो 45 आणि 25,000 रुपये सांगतो आपण मग.
बरोबर, 45,000 रुपये. बरोबर,
हा हा, 5 रुपये ना भाऊ. मग द्या नोट द्या. चालू आहे, झुकून देतो टांग्याला आतून बाहेरून. ते बी जोरात जोरात पळाला तर पैसे आणायचे इथं. द्या नोट. बर बोला, मारू थाप. 36,000. तुम्ही सांगा नेमन, मी नेमन देणार आहे. असे 29ला 30ला नका मागू दादा. हा, जाऊ द्या जाऊ द्या नका म्हणत जा. जर घ्यायचं असेल तर मनापासून घ्या. 29, 30ला मागताय. बरं 35,000.
मागू द्या.
बरं कितीला घेता? ते जाऊ द्या, 29 आणि 30 सोडून द्या.
29,000चा तुम्ही सोडून द्या, करून टाका व्यवहार.
असं आहे का? बरं, धन्यवाद करतो आपण त्यांचं मनापासून. 29ला आणि 30ला नाही बरोबर आपल्याला द्यायला.
बरोबर
फक्त दोन दात करतोय गोरा. गोरा व्हिडिओ बघा गोरा, आणि गोरा झुकून देणार. ते जर म्हणले तोंडाची दाम दिले तर गोरा झुकून बी देणार आपण त्यांना.
बरोबर.
हा, शर्यतीचं वासरू आहे, फक्त इथं जागा नाही म्हणून. बापरे बापरे, काहीच नाही हो. बट्टा राहिला तर आधार दिवशी इथं परत घेऊन या.
शेतकरी बांधवांना या गोऱ्यांचा व्यवहार झाले. अन्वर शेठ आलेले त्या ठिकाणी पाहू शकता आपण. व्यवहार चांगला आहे.
45 सांगितला तो बी सोडला तुम्ही मागच्या हप्त्याला सांगितलं होतं तुम्हाला. आणि आम्ही कितीला ऐकतो बघा, या गोऱ्याचा यावर चालू आहे.
हे पहा या ठिकाणी शेठ.
हे असं घे फिरून पुढे जाऊ दे, मागे घे.
बरोबर, एक नंबर गोरे आणलेले आहेत मित्रांनो आज त्यांनी. पाहू शकता या ठिकाणी गोऱ्यांची क्वालिटी पहा, एक नंबर क्वालिटी, खतरनाक आहे एकदम.
बघा मद्रास घे इकडं.
बघा क्वालिटी पहा.
अन्वर शेठ आलेले मित्रांनो.
दोन्ही टायमाला व्यवहार चालू आहे, देऊन टाकूया मद्रास बच्चांचा आता.
बरोबर. किती मागताय शेडे?
आता त्यांची मागणी काही नाही, मागू द्या, किती कमी मागू द्या.
बरोबर.
26,000ला मागितला त्यांनी.
26ला इकडचं मागतायत.
हा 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 26ला मागितला.
बरोबर.
हरण्या.
काय दोन दात आहे का?
नाही, हा सहा करतोय.
सहा दात आहे का?
हा.
बरोबर.
हरण्या आहे.
हो.
26ला मागितला, मागू द्या, कमी कमी मागणारच घेतो.
मागू द्या. 100%.
आपण 50 सांगितले.
बरोबर, तुम्ही 50 सांगितले.
बरं 45.
नेमन सांगा ना हो तुम्ही.
बरं बोला बरं दादा.
ते 27,000 बोला.
27 केले दादा त्यांनी, ते घेणारे.
27,000ला.
आज सोडून द्या तुम्ही, आज सोडून द्या.
कुठले आपण?
कोणते गाव शेंदोर?
गोनेगावचे आहेत आपण.
गोनेगाव शेंदुर्णीचे.
बरोबर.
27,000ला मागितला.
हो.
आपण त्यांना फायनल 45 सांगितले.
45 सांगितले.
44. मागच्या हप्त्याला मी थोड्यावरून गोरा सोडला त्यांनी ना, असंच
तेवढी हिंमत नाही ना.
असं आहे का?
करणार आहे त्या हप्त्याला असं वाटतं मला.
<laughs> नाही, घेतील घेतील.
35चा मागला का? 35चा तो मागच्या हप्त्याला बी तुम्ही.
या टाइमला घेतील ते 100%.
45ला दिला. तुम्हाला तर बोल राहिलो ना मी. 45 वाल्याकडे 50ला मागतात ते, जाऊ द्या बाकीचे विषय.
तो व्यवहार होता ना बरं जमीन.